पूजा करते फ्रेंड्स उबरवरून auto book, कारण की आपण चाललोय एका कामासाठी, जसं काल आपण म्हटलेलं PhotoShootला.
Lane number 2, Vinayak Nagar, beside Swami Samarth Mandir, new Sangli.
Welcome to the new vlog friends, good morning. वेळ आता जस्ट मी नाश्ता करतो, निघायचं बाहेर.
मी तुला ॲड्रेस पाठवते, थांब.
ब्लॉग जस्ट एडिट वगैरे करून अपलोड केलाय. भावे ॲक्च्युली थांबते घरी.
कोण आहे?
कोण कुठं?
हो. सगळे हर्ष आहेत. ते काय केलं नाही माहिती का तिने, ते असं हे करून अंगार असे.
अच्छा हा, निघालो फ्रेंड्स आता आपण जिथे आपलं आता काम आहे.
OTP सांगू का? TP आहे 5974.
पोचू आता होता ते 11:45, तर 12:05 12:10 पर्यंत पोचू, एस्टिमेटेड टाइम उबरच्या हिशोबाने. बाकी मी नाश्ता करून निघालोय. करायचं ना काहीतरी.
नंतर
कपडे घरचेच घातलेत, टी शर्ट हाफ पॅन्ट, पूजानी पण नॉर्मल वेअर केलंय. तिथे गेल्यानंतर चेंजअप करू त्यांचे जे कॉस्ट्युम असतील त्या हिशोबाने.
लेफ्ट घ्या. हा.
ऊन पडलं ना, काहीतरी घे सँडविच वगैरे.
तुझा पण मेकअप करणार आहे.
ए माझा नको, मी काय मेकअप करू, मला एकदा घाम येतो माहिती आहे ना, ते घाम येणार ते परत खराब होईल सगळं.
हा, ते बोलले तुझा पण मेकअप करणार आहे, म्हणजे थोडा थोडा. आणि मग कपड्यांची फिटिंग, आता माझा मेकअप करायला ऍटलिस्ट एक तास तरी जाईल, तोपर्यंत माझ्या कपड्यांची फिटिंग वगैरे होणार.
एक तास हो. आता फ्रेंड्स जे पण होणार आहे ते आपण पण एन्जॉय करू आणि आपल्यासोबत जे कॉर्डिनेट करतात आहे आज हा
असा शूटचा फर्स्ट टाइम, असा शूट फर्स्ट टाइम.
हो, आणि आपण बेस्ट देऊ फ्रेंड्स आपल्याकडून, त्यात आपण पण आणि ज्यांच्यासोबत आपण कॉर्डिनेट करतोय त्यांच्यासोबत पण, म्हणजे आपल्या दोघांचाही टाईम आणि जे पण आता काम करणार आहे, जे पण आपण आता करणार आहोत ते एकदम चांगला टाइम स्पेंड हो ना. Win and win situation for both.
पण नेहमी सारखं आज पण आम्ही लेट आहोत.
त्या मावशी मीरा मावशी सकाळीच गेल्यात मुंबईला रिटर्न, म्हणजे थोड्या वेळ अगोदर आपण निघायच्या काही वेळ अगोदरच निघाले ना.
हा, रडते.
काय रडते खेळते ना,
कधी रडली आहे का? कधीतरी रडली आहे का मी कामाला जात
कधी कधी रडते, जाताना दिसल्यावरती रडते, पाठी लागते बस, पण नंतरला शांत होते. पोहोचलो आपल्या डेस्टिनेशन वरती फ्रेंड्स, मेकओव्हर.
हा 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 ती बघितलं, मला वाटलं तिला पण घेऊन येत आहेत,
निघताना रडते वगैरे, त्यामुळे थोडंसं तिला
नाही.
छोटी आहे ना, तिला पण घेऊन येत आहे.
नाही नाही तिला आणलं असं तर मग
आहे, म्हणजे फॅमिली आहे इथे, सो त्यांच्याकडे ती राहते.
अच्छा, जास्त प्रॉब्लेम नाही झाला ना?
नाही नाही नाही, डायरेक्ट इथेच आणि येऊन त्याने सोडलं परफेक्ट
नाही नाही लगेच
अच्छा, मला काय वाटलं तुम्ही गाडीवर येताय.
लोकेशन.
तिला आणलं असतं तरी चाललं असतं, म्हणजे माझे आहेत लोक, त्यांनी बघितलं असतं, सगळे मुली
त्याच्याकडनं नाही
नाही.
इथे येतील आता हळूहळू, तर त्यांनी बघितलं असतं.
आहे घरी फॅमिली आहे तिथे.
ती असती तर मग तिने हिला सोडलं नसतं, त्याच्यामुळे
हा, मग तिने ते हे केलं
हा,
रडत बसलं.
असतं पण.
आपण आधी आउटफिट हे करू, जर काय वाटलं तर म्हणजे आपला मेकअप होईपर्यंत आपण मग फिटिंगला हे करू शकतो.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
तर फ्रेंड्स मोनाली मॅम हेच आहेत जे आपल्यासोबत आले आहेत.
म्हणजे ह्याच्यावरती हा आहे.
हा एक मॅच.
आणि आपल्याला ना तसं जास्त हे नाही करायचं, म्हणजे आपल्याला सिम्पल आणि तुमच्यावरती दोघांवरती फोकस करायचं की लाईक सिम्पल आणि सोबर लुक असला पाहिजे, जास्त एकदम टिपिकल महाराष्ट्रीयन नको. कारण आपण वटपौर्णिमा करतोय, पूजाचं
मग तेच. हा हा,
नाही, बरोबर बरोबर.
ना, ते एकदम टिपिकल नको आहे, हेवी पण दिसून येतं त्याच्यावर.
हा, नाही ते एकदम हेवी पण दिसून येतं नंतरला. हा, मग ते कॅरी करायला परत हे होणार.
कारण ह्यांची तब्येत पण तेवढी नाही की एकदम ते नऊवारी वगैरे सूट होईल ना, त्याच्यामुळे तर हा एक आहे, हा आहे.
हा, तर हा एकदम भर भरून, हा तेच.
ह्यांचं पण काही वाटत असेल तुम्ही पण चेक करा, तर आपण फिटिंगला लगेच देऊन टाकू.
तो छान वाटतो.
हे दोन्ही ना.
हा, मला हर्ष ते सूट होईल म्हणून मी ते डिसाईड केले.
हा, हे पण छान दिसेल तुम्हाला,
अरे असं का?
हा, म्हणून मी ते डिसाईड केलं.
सुंदर दिसेल. त्यांना विचारा, त्यांना कोणता.
नाही, मला काय, मला कोणतं पण चालेल.
असं वाटतं हे मला फिटिंग बसेल.
ते त्यांनी मला करून दिलं, त्यांनी त्यांची व्हिडिओ काढली.
मला झालं
दोन्ही कुर्ते ट्राय करून बघितले फ्रेंड्स, बट फायनलाइज हा वाला केलाय.
काही लावलं वगैरे नाही.
आणि ह्याच्यासोबत जी मॅचिंग होती ती वाली साडी आता Puja घालणार आहे.
लिपस्टिक लावते आणि डेली सुद्धा मी काहीच लावते, मी काहीच यूज करत नाही.
पण छान आहे, म्हणजे सुंदर आहे असं दिसायला.
बघ हर्ष,
ते पण छान आहे.
हर्ष मला सांग.
काय ते सांगतील ना काय करायचं ते.
तुम्ही ना कॅमेरा तुम्हाला कव्हर करायचा.
Because 12 वाजले तर ऊन वरती सगळं सावली तोंडावरती असणार आता.
हर्ष असा चाललास का?
अरे नाही, ठीक आहे, काय दिसत नाही कुठं, काय समजत नाही.
नाही नाही, त्यांना आलंय.
Sanghvi, new Sanghvi, new Sanghvi makeover by Mona.
मला ऍक्च्युली माहिती नव्हतं लोकेशन. new सांगू इथं दिलंय.
Actually त्याचं नाव मोनाली आहे, तिने असं नाव दिलंय मोना. तिचं आहे ते आणि त्याच्या मुलीचं.
अच्छा.
पण खाते ही आणल्यावरती. मेकअप झाला तर जस्ट, आणि आता केसांचं स्टार्ट होतं.
टी शर्ट चेंज करू का? केस बांधण्याच्या.
हा हा हा.
बघितलं संगतीचं असं चिप्स तिला पण आवडायला लागले.
उसको गाडी
थोड्याच वेळ अगोदर आपण बाहेर उभं होतो फ्रेंड्स, तेव्हा एकदम कडाक्याचं ऊन दिसत होतं आणि आता बघतो तर असं वाटतं पाऊस पडेल. And here it has started raining.
म्हणजे आम्ही समोर अंगणातच घेतलं होतं ना बेबी शॉवर, सो ते पुढे एकदम असं ते पाऊसच पडला पुढे.
असं काही असलं का पाऊस जास्त पडतो.
Time for some snacks friends.
हा.
हा, हर्ष, डॅडा, बाबू. म्हणजे ह्याला घरी सगळेजण बाबू म्हणतात, निकनेम. आणि हर्ष मी बोलते आणि डॅडा तसं आम्ही शिकवलं, डॅडा बोलतो, कोणी असू दे, डॅडा, हर्ष आणि बाबू.
अच्छा. तर मग ती कोणाशी जास्त अटॅच आहे, म्हणजे तुमच्याशी यांच्याशी? अच्छा.
कारण का मी दिवसभर ऑफिसला असते आणि हा नाईट शिफ्ट करत असल्यामुळे तो सांभाळायचा, मग तिला त्याची सवय जास्त लागली नाही आता.
हा हा. दिवसभर. हा हा हा. पण तसंही मुलींचं वडिलांसोबत जरा जास्तच लळा असतो.
हा, खूपच असतं हे मला आता दिसूनच आलं. आपल्या आई वडिलांमध्ये म्हणजे माझ्या पप्पांमध्ये आणि ह्याच्याबरोबर तिचं रिलेशन असं वेगळंच वाटतंय मला तर.
तर फ्रेंड्स, केस असे काय रेडी झाले आणि समोरून लोक असं काय.
साडी घातली ना तर पूर्ण छान वाटते. तुम्ही बसून घ्या.
माझी टर्न आहे मेकअपची, माहीत नाही कसं होईल, बट हलकंच असेल जे काय. तर आता जस्ट मेकअप झालाय दोघांचा पण. तर असं काय आपलं तर नॉर्मल टचअप होतं, बट पूजाचं हे असं साडी वगैरे आपण आता चेंज करणार आहे.
चेंज करायच्या.
पूजाच्या मांगमध्ये सिंदूर टाकायचं म्हणजे भरायचं आहे. तर तेच इथं सिंदूर मॅमने ठेवलं ना.
5 इयर्स नंतर परत.
अशी काय आठवण येते सगळं पाडशील.
बस.
हा.
कुठे कुठे भरायचं? कुठे?
मधोमध.
इथे?
हा.
किती जास्त भरायचं आहे?
ए भर, तुला केवढं भरायचं तेवढं.
हा, सरळ थोडासा. हे 5 वर्षानंतर केलंय ना, म्हणून ते प्रॅक्टिस.
हर्ष, काय केलं तू हे?
अच्छा, अरे तूच बोलली ना तेवढं भर.
ए
थांब थांब.
सगळ्याची
किती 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 काढायचंय? काय करू आता?
काय नको करूस तू आता, सोड. केवढा सारा.
नाही, बरोबर दिसतंय पूजा, चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय, छान दिसतंय आता.
मोनिका, तू सरळ करते, त्याने अजिबात चांगलं नाही भरले.
हे ना सरळ नाही हे केलं ना म्हणून.
पूर्ण तिथेच.
अच्छा, ते केसात टाकायचं की साईडला त्याच्यावर ते?
ही मांग असते ना ह्याच्यात, ते तुम्ही केसात हे केलंय.
हा, अच्छा, त्याच्यामध्ये. हां हां, मी केसांमध्ये टाकलं. मी कुठं रोज कोणाला हे करायला जातो का मला?
कोणाला कसं झाला पाहिजे, रोज बायकोच्या प्रॅक्टिस होईल.
काय असे गेलंय, रोज सिंदूर भरते.
टिकली तर लावतेस ना.
टिकली टिकली मुश्किलने लावते ती.
हर्ष, काय केलं तू?
ठीक आहे ना.
थोडं हे नाही करू शकत, पाणी लावून थोडासा मेकअप सिंदूर बिंदूर?
कसं लावणार ते पसरणार.
नाही, एवढं काही वाटत नाहीये. हे तुम्हाला असं वाटतंय, तेवढं काही वाटत नाही. ते शूट मध्ये ना असं एवढं जास्तच लागतं.
नाही, ती कधी लावत नाही ना.
थोडस इकडे गेलं, थोडस अलीकडे गेलं.
अभी ये जो आप इन्होंने बिगाड़ा है उसको हम इतना सीधा नहीं कर सकते.
इकडे बघा.
मोठा होईल शीतल.
मोठं नाही, असं किंचित टाकायचं असतं. इथे जास्त हे झालं ना.
घेतलं.
वटपौर्णिमेला सगळे एकमेकाला असं भरतातच फुल, एवढं काही नाही.
भरत, हा हा
हे गोष्ट म्हणजे हे छान वाटतं तसं शूट करताना, कारण की असं भरतातच.
हा, होतात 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 होतात.
हा, वटपौर्णिमेच्या एकमेकाला नाही,
नाही होत. केलंय तू पण केलंय ना, केलंय तिने पण.
एकमेकाला बायका भरतात ना, ते फुलं असं भरतात.
ह्याच्यापेक्षा जास्ती होतं घरी आल्यावरती तर. चालेल.
वटपौर्णिमा आहे, चांगलं.
येत नाही बोल ना, येत नाही बोल ना.
हा, ते पण आहे, सण आहे वट पौर्णिमा. नाही येत आता काय.
चल, लग्न पळून झालं त्यामुळे मी अशी नवरीसारखी कधी नटली नव्हती.
काही बोल.
ए काही काय खरं आहे ना हर्ष?
पण हे नवरीचा थोडी लुक आहे आपला फंक्शन वाला ना.
अरे म्हणजे असं वेगळं असं प्रॉपर मेकअप वगैरे असं करून सिंदूरची वाट लावून.
हे वाट नाही लावली, बरोबर लावलाय. तुला आता कमी पाहिजे तर.
आणि ते पीस ठेवायचे, हळदी कुंकू लावायचं, पीस ठेवायचं. ठेवल्यानंतर ओंजळीनं 5 वेळा ओटी भरायची.
तर फ्रेंड्स, आपण निघतो आता इथून शूटसाठी मोना मेकओवर मॅमच्या नावावरती.
हिचं नाव ऋतू आहे आणि शीतल.
असं काय झालंय माझाही गेटअप आणि थोडासा मेकअप केला, मला टचअप दिला तो आणि हा पूजाचा
हा, मी शीतल, हिने माझं पूर्ण हेअर जे केले ते मी सारखं सारखं बोलते, पण मला अतिशय आवडले.
केसाचा. हो,
हिने केले. हिचं नाव रिंकू. ही हेल्प करत होती पण चांगली होती, सपोर्टिव्ह. खायला तिने आणले.
nail paint nail paint nail paint लावलं.
नाही, खायला तिने आणले मी.
हां हां हां
आणि ही निकिता. या गेटअपवर ही चप्पल.
हां, तर काय ठीक आहे ना, ठीक आहे.
वाव वाव. ए माझं एक
काही डिस्टन्सवरती असेल जिथे जाऊन आपल्याला PhotoShoot वगैरे करायचं आहे. तुमचं नाव दादा?
संदीप पोतनीस.
संदीप. Thank you Sandeep.
मी इकडे चिंचवडलाच असतो, तानाजी नगरमध्ये.
अच्छा अच्छा, ओके.
कशा वाटतं त्यांच्या व्हिडिओज?
छान छान, मला खूप आवडतं. फक्त मी कॉमेंट नाही करत,
हां हां, नाही नाही, ठीक आहे, चालेल चालेल.
पण आवडतं.
Thanks thanks thank you so much.
ही अपूर्णा, जिने कॉस्ट्युम आपल्याला प्रोव्हाइड केलेलं आहे.
ओके, thank you.
Thanks thanks, छान आहे. This is the team I think, costume आणि फोटोग्राफ दोन्ही पण. काय आलं डोळ्यात परत?
आता पण वाटतंय का? एकदा शूट झाला ना आपण ते हे लाईनअप असेल.
आता ना मला ते हा काढून टाकूया.
फ्रेंड्स, ॲक्च्युली आपण गाडीमध्ये बसल्यानंतर थोडासा वेळ लागला because जे पहिला प्लॅन केलं होतं झाडासाठी, वडाच्या झाडासाठी, ते ॲक्च्युली तिथे नव्हतं. तर आपण त्याच्यामुळे थोडंसं एकात म्हणजे थोडासा टाईम आपला गेला दुसरा झाड शोधण्यामध्ये, आणि ते तर आहेच इथे. आणि त्यासोबतच आपण इथे येऊन पोचलो तर इथे ऑलरेडी एक शूट चालू आहे. ते झाल्यानंतर आपलं चालू होणार आहे आपला पण. म्हणून जस्ट कन्फर्म करत होतो आपण मॅमकडून की नेमकं काय असणार आहे. अपूर्वा पण फ्रेंड्स, अपूर्वा मॅम. आणि हे कॉस्ट्युमच आहे की तुमचं पण फोटोग्राफीचं आहे सगळं?
नाही नाही, कॉस्ट्युम.
कॉस्ट्युम, जे कॉस्ट्युम्स आहे फ्रेंड्स ते हे मी आणि पूजाने घातले, ते अपूर्वा मॅमकडून आहेत. फोटोग्राफर, अच्छा, हे सगळे फोटोग्राफर. तर तुमचं नाव?
मनीष.
मनीष. गोपाळ. गोपाळ.
अनिकेत.
अनिकेत. तुम्ही?
सौरभ.
सौरभ. अच्छा, आता फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी दोन्ही पण होणार आहे आपल्या ह्याच्यात. आणि हे अपलोड होणार आहे इंस्टाग्रामवरती. इंस्टाग्रामवरती दिसेलच फ्रेंड्स, रील्समध्ये कोलॅब झालेला असेल, दोन्ही पण असेल, राईट? मेकअप पण असेल आणि क्लोथिंगचं पण असेल अकाउंट, प्लस फोटोग्राफीचं पण असेल, येईलच ते पण. कधी आपण हे कोणत्या दिवशी आपण हे करणार आहे डायरेक्ट अपलोड करायचं त्या? वटपौर्णिमेच्या दिवशी की त्याच्या आधी?
ते कधी आहे आता पूजा?
21 शुक्रवारी.
अच्छा.
मग बुधवार, गुरुवार, शुक्रवार, दोनच
2-3 दिवस.
ओके, दोन आता मग उद्याच मग आपल्या यूट्यूबच्या शॉर्टवरती पण दिसतील ते.
उद्या परवा मग.
बस एवढंच की त्याच्या पाठची सगळी मेहनत या टीमची असणार आहे. हां.
तुमच्याशिवाय ती मेहनत अपुरी आहे.
हा,
नाही नाही नाही
ऑब्विसली फेस तुमचा आहे.
नाही, बट ते फेसच्या पाठी जेवढं पण असणार आहे सगळं काय.
फेस पहिला वाला आणि आताचा मला खूप डिफरन्स आहे. या फेसच्या मागे जेवढी मेहनत आहे ती सगळी आहे.
आता पूजाने चष्मा नाही लावला फ्रेंड्स, त्यामुळे तुम्हाला दिसतंय क्लिअरली. पूजा येतो एक एक लेन्स वर खाली झालाय ते, पण ठीक आहे, तरी पण पूजा करते जस्ट तिच्याकडून चरचरत असते. म्हणजे किती हावरी आहे फोटोशूटसाठी ते पण समजतं आपलं <laughs> की डोळ्यात चुरचुरत, लेन्स वर खाली झाले तरी पण करायचं आहे.
शटअप. चल.
तरी नाही, तरी आता पाणी नाही येतं पहिला काय ना ना आता. अरे तू डोळा खाली गेला ना की फक्त वरती बघशील ना तू, तेव्हा ते हे जात आहे. म्हणून बोलतो चष्मा लावून ठेवा जा. छान आहे लोकेशन पण छान आहे फ्रेंड्स. ते साईडला नदी टाईप पाणी वगैरे, साईडला मंदिर पण आहे आणि झाडं पण आहेत खूप सारे. ते एक दादा आले फ्रेंड्समध्येच, ते थोडंफार त्यांच्याकडून जे काही इनपुट आहे ते देतात आहे. त्यांनी आता टेबल पण सरकवायला हेल्प केली.
हा, पाठ करेन.
एवढं काय घाबरायचं
लक्षात राहत नाही ना.
नाही, होऊन जाईल आरामात.
लग्नाला 5 वर्ष पण झाले ना.
आम्ही वाटलं
नाही, नाहीच घेतले तिने कधी.
म्हणजे वटपौर्णिमेचा फेस्टिवलचा कुठला पण बोला.
अरे पूजा जे आहे तेच, जे ते बोलतील तेच बस.
असं काय
नाही नाही नाही, ते ती थोडी घाबरते त्या गोष्टीसाठी.
नाही.
कॉमेडी घ्यायचं आहे की कसं घ्यायचं?
नाही,
वटपौर्णिमेच्या रिलेटेड कॉमेडी पण चालेल, कसाही चालेल.
तुम्ही जे बोलाल ते, नाही घाबरणार.
घेऊया.
Come on, give your best. Hi Bobo,
ओरड ओरड ओरड. किती वेळ झालाय?
hi Bobo, hi Bobo, hi बेटा. 6:30 होत आलेत फ्रेंड्स आणि त्यासोबतच थोडीशी सनलाईट आता नाहीशी झाली आहे आणि त्यात आता थोडासा पूजाचा एकटीचा सोलो फोटोशूट चालू आहे, त्यासोबतच पाऊस पण चालू झाला आहे.
साईडने आईसचं वरती बघताना पॅकअप झाला.
फायनली फोटोशूट वगैरे कंप्लीट झालं फ्रेंड्स.
आमचं पॅकअप छान वाटलं आम्हाला शूट करून तुमच्यासोबत.
झालं. <laughs> आम्हाला ॲक्च्युली बरं वाटलं, कारण की ती खूप म्हणजे पहिल्यांदा होतं हे जे काय होतं ते. होपसो आम्ही प्रॉपरली कॉपरेट केलं, जास्ती काही म्हणजे टाइम जास्त वेस्ट नाही
नाही, एकदम प्रॉपरली कॉपरेट केलं.
आम्ही जास्त त्रास दिला नाही ना तुम्हाला?
झाला आमच्यामुळे. नाही नाही, मजा आली, उलट मजा आली.
मी जास्त त्रास नाही दिलाय ना.
नाही, बिलकुल नाही.
तुम्ही अजिबात काहीच त्रास दिला नाही.
या तुम्ही या.
ए
अरे अरे, चल चल. That was it friends. शेवटचाच आपण ग्रुप सेल्फी काढला वगैरे.
तुमचे डोळे काढलेत मी. हा चल.
पाऊस तू मिल सकती है हमको, डांगे चौक में तो रहते हैं हम.
तो इनके साथ जाती हो डांगे चौक से रावेत जाना ना, तो मैं दो लोकेशन डालती हूँ. ये लोग डांगे चौक उतर जाएंगे, तुम रावेत उतर जाना.
म्हणजे ते होतं का इथेच पहिला?
हा, त्याच्यावर कट्टा बांधलाय.
खूप मोठं झाड होतं.
मागच्या महिन्यातच होतं ते.
हा.
मागच्या महिन्यात नंतर काय पाडलं का काय?
हे बांधलं होतं.
कट्टा
कट्टा.
कट्टा राहू दिला आणि झाडच काढून टाकलं.
ते तुमचे कॉस्ट्युम्स आहेत हे सगळे, म्हणजे PhotoShoot आहे की तुम्ही हे पण करता म्हणजे?
हा, रेंटवर देतो.
अच्छा, फंक्शनसाठी असं?
फंक्शनसाठी, लाईक एंगेजमेंट किंवा वेडिंग असेल कोणाचं, सायडर्स वगैरे.
ओके. नाही, कारण की हा ॲक्च्युली मध्ये मोठा वाटला आहे.
एंगेजमेंट गाऊन आहे.
अच्छा, नाही, खूप उशिरा भेट झाली हो. Thanks so much.
खरंच खूप उशिरा.
आज फंक्शन झालं.
प्रॉप्स पण आहेत ना.
अच्छा, हे अरे हा, PhotoShoot वाले.
शी, किती लेट अपूर्वा भेटली.
कपडे वगैरे घेतले चेंज करून फ्रेंड्स, मी पण आणि पूजानी दोघांनी पण. एवढंच की ती मेकअप आता घरी गेल्यावरती काढणार आहे, ती काय ऐकत नाही काढ म्हटलं तरी पण. तर आता एवढंच की आपण निघतोय. हे सगळे एकच टीम आहे आणि त्यांचं हे मेकिंग मेमोरीज करून त्यांचं नाव आहे. आणि प्लस एवढं पण आहे की यांचं हे PhotoShoot पण करतात, त्यासोबत प्रॉप्स पण आहे त्यांच्याकडे PhotoShootचे, बेबीजचे बोला, परत कॉस्ट्युम वगैरे सगळं काय. तर थोडंफार आपण डिस्कशन देखील केलं आहे, जे आपण ऑलरेडी डिस्कस केलं. भाव्याचं पण PhotoShoot आहे प्लस पूजाचं पण. तर थोडंसं डिस्कशन करू आणि पुढं काही प्लॅन आउट झालं तर नक्कीच ते प्रोसीड करू. सगळ्या team thanks, nice meeting to you all, thank you so much.
Bye Apurva.
Thank you. खूप भेटून फार छान वाटलं.
हर्ष सोबत छान वाटलं एकदम मस्त.
Thank you so much. Bye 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 bye. Thanks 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 thanks.
जाओ उनके साथ, हाँ जाओ, हाँ कॉल करना,
चल, मैं तेरे को छोड़ती हूँ, चल.
चला, उबर त्यांनीच बुक केली आहे आणि आपण आता चाललोय घरी.
बाय.
एवढंच की तुमचं नाव?
रिंकू.
रिंकू. तर रिंकू आपल्यासोबतच आहे because ही रावेतला जाणार आहे आणि आपण जाणार आहे डांगे चौकात.
तू पुढे बस, आम्ही पाठी बसतो.
निघताना फ्रेंड सगळ्या टीममध्ये डिस्कशन झालं आणि तेव्हा आपल्या लक्षात आलं की त्यांचा एक प्रॉपर असा व्हिडिओ पण होता उखाणा घेण्यासाठी, बट तो पाऊस वगैरे आला, नंतर आपलं PhotoShoot complete झालं होतं म्हणून आपण निघालो. पण उखाणा
राहून गेला.
हा
अपने पति का नाम है ना, ऐसे डायरेक्टली नहीं लेते हमारे में, तो वो एक उनका डिस्क्रिप्शन करके फिर उसमें नाम लेके खत्म कर.
पती का नाम नाही लेते आणि तू काय हाक मारते मला?
हा. हर्ष, तुझं नाव काय? हर्षल. मी काय बोलते? हर्ष.
Bye Bye.
Thank you, bye.
चहा पियाला? ओके, मग मी वडे वडे काय ते श्रीपाद वडेवाला कडून वडे घेऊन येतोय.
पाऊस पण पडून गेलाय थोडासा, म्हटलं गार गार पण आहे, तर थोडं रिलॅक्स होऊन घरी जाऊन आपण मस्तपैकी वडापाव खाऊ चहासोबत.
भाव्या, चकुलीताई आणि मामी. भाव्या ऍक्च्युली बाहेर खेळण्याचं जिद करत होती, तर म्हणून आहे ना मामी आणि चकुलीताई तिला बाहेर घेऊन आले आणि मंदिराच्या इथेच, I think मंदिराच्या इथेच असतील, कारण का भाव्याला तिथेच खूप आवडतं, ते तिथेच घेऊन आले असतील त्या.
जोरात आवाज.
तर आता बघतो तिला सब म्हणजे असं जाऊन भॉ करतो, नाही तर नेहमी तिला मजा वाटते.
हा,
आणि तर दिवसभर आम्ही दोघंही नव्हतो, त्याच्यामुळे तिलाही शोधत असणार आहे. दोघांपैकी एक कोणीतरी असेल तर तिला काही वाटत नाही, पण दोघं पण नव्हतं त्याच्यामुळे ती अजून जरा हे असेल. सो आता बघू काय.
very good, very good Puja. आपली फ्युचर कार बघ इथे, नेक्सन
अरे कधी येईल तेव्हा येईल ती.
नाहीये भाऊ या घरी.
झालं,
बघ्यो.
बुग्गू. मी तिला सोडून गेलो होतो, आता ती गेली बाहेर फिरायला.
क्या चाहिए?
पूजा प्रॉपर बिहारी दिसते पूजा, सिरियसली. मॅक्सी विक्सी लावून लिपस्टिक.
फक्त ते कुंकू ऑरेंज पाहिजे होतं भागातलं इथलं. स्माइल.
कुठे गेली ग माझी गाडी?
काय बघू.
हर्ष, हर्ष कुठे आहे? हर्ष.
कशाला गेली या दोघांकडे?
काय म्हटलीस?
कशाला गेली या दोघांकडे? कुठला चालू आहे?
काय म्हटलीस? चहा वगैरे बनवून टाकलं फ्रेंड्स गुड्डीने आणि त्यासोबतच गुड्डी वडापाव पण बनवते.
त्याच्या बाजूला रिव्हर रिव्हर होता ना.
फ्रेंड्स, भाव्यानी छान छान कपडे घातलेत. टाटा बेटा. अरे तो हर्ष थोडी आहे.
चप्पल घाल, चप्पल आण इथे.
<laughs>
अरे काय,
आपण बाहेर गेलो होतो, फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज वगैरे काढले, मेकअप वगैरे केला.
अजून एक,
आज मी पण थोडासा मेकअप केला.
अजून एक काढ, अजून एक कुठे?
होप सो तुम्ही व्लॉग एन्जॉय केला असेल फ्रेंड्स. आपण पण फार एन्जॉय केला ॲक्च्युली ते सगळं टाइम स्पेंड करून. इतका वेळ दिलात फ्रेंड्स तुम्ही आजचा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू उद्या आपण लवकर नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching friends. Take care, bye bye. काय रे बेटा?
Let's go.
Bye Puja.
Bye bye. काय ग माझी राणी ग.